चला आज बनवूया कमी वेळेमध्ये तयार होणारा अतिशय पौष्टिक नाश्ता. त्यासाठी एका पातेल्यामध्ये गरम पाणी घेतलं, त्यामध्ये मीठ आणि सोयाबीन घालून 15 मिनिटांसाठी भिजत ठेवले. एका बाउलमध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धा वाटी बेसन पीठ, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, गाजर, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर घातली. त्यानंतर काही सुके मसाले घातले, हळद पावडर, धना जिरा पूड, लाल मिर्च पावडर, चवीकरता मीठ घातलं. तोपर्यंत पाण्यामधले सोयाबीन पण छान भिजलेले आहेत. पाण्यामधून बाजूला काढून हाताने पिळून एका मिक्सर जारमध्ये काढले. मिक्सरला हे सोयाबीन अगदी बारीक असे वाटून घेतले. एकत्रित केलेल्या पिठाच्या मिश्रणामध्ये सोयाबीन घातले, थोडंसं पाणी घालून घट्टसर गोळा तयार केला. पॅनमध्ये चमच्याभर तेल घातलं, त्यामध्ये तयार करून घेतलेल्या पिठाचे हाताने थालीपीठ थापून घेतले. एका बाजूने थालीपीठ थापलं की थोडंसं तेल घालून याला दुसऱ्या बाजूने पलटून घेतलं. कमी वेळेमध्ये अतिशय पौष्टिक आणि खुसखुशीत सोयाबीन थालीपीठ बनवून तयार होतात. मुलांच्या टिफिनसाठी, नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या रात्रीच्या जेवणामध्ये पटकन बनवता येतात. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, फॉलो करायला विसरू नका. बाय.